माहितीवाले आदित्य आणि असं मग कोणत्या दिशेने असं तेच लोकांना बाईट पाहिजे.
आज सायंकाळी अंदाजे 6:30 वाजता पाचोरा शहरामध्ये पाचोरा बसस्टँडजवळ एक फायरिंगच्या घटना घडलेला आहे. फायरिंगच्या घटनेमध्ये आकाश more म्हणून एका इसम बसस्टँडजवळ उभा होत्या. अचानकपणे एक निलेश सोनवणे म्हणून एका माणसांनी पाठीमागून आला आणि त्यांच्यावरती अंदाधुंद फायर केलं होत्या. त्याच्या घटना घडल्यानंतर आकाश मोरेंना हॉस्पिटल नेलं होतं आणि त्यांना ब्रॉड डेड डिक्लेअर करण्यात आलेलं आहे. जे आरोपी आहेत निलेश सोनवणे आणि त्याच्यासोबत आणखीन एक अल्पवयीन मुलगा आहे, त्याच्या दोघं आता सध्या फरारी आहे. आता आपल्या LCBच्या टीम आणि पोलीस स्टेशनच्या DBच्या टीम दोन्ही त्यांच्या शोधसाठी टीम इतर ठिकाणी गेलेलं आहे. लवकरात लवकर आरोपींना अटक करणार आहे. नेमका कोणत्या उद्देशानं ही फायरिंग केलेलं आहे आणि दोघांचा काय पार्श्वभूमी आहे या विषयावर आमचे तपास चालू आहे. एकदा सविस्तर माहिती इन्व्हेस्टिगेशन माहिती पडल्यावर आपल्याला कल्पना देऊ.
तपास कोणाकडे दिले सर? आता सध्या तपास कोणाकडे दिला?
तर सध्या तपास API Nikumbh म्हणून आहेत, त्यांच्याकडनं तपास देण्यात आलेला आहे.
साहेब, पाचोरा बस स्थानकावर पोलीस चौकी आहे आणि पोलीस चौकीपासून मोजून 100 फुटावरती हा गोळीबार झालेला आहे. तर ऑन ड्युटी तुमचे एकही पोलीस त्या ठिकाणी हजर नव्हतं अशी माहिती प्राप्त आहे सर. यावर
त्याच्यावर माहिती घेतो. Thank you.
आणि सर, एकच लास्ट क्वेश्चन, पाचोरा शहराच्या कायदा सुव्यवस्थेबाबत म्हणजे
ही सर्व मी काही पत्रकार परिषद घेत नाही. तुम्ही या घटनाच्या संदर्भात आलं, या घटनाच्या बद्दल जरी तुम्हाला बाईट पाहिजे असेल तर देतो.
ओके.
आणि बाकी आमचं दुसरं काम.
10 मिनिटं आम्हाला.
चालेल चालेल.
सर, हिंदी में दीजिए सर.
हाँ, बताइए ना, क्या?